प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या पंधरा जानेवारीच्या भागामध्ये मुक्ता सांगत असते, जनावरसुद्धा आपल्या मुलांना हे अशा पद्धतीत मारत नाही आहेत, काय तुम्ही दाखवताय काय? आणि खरं तर मला लग्नामध्ये सावनीने सांगितलं होतं, मी देवाकडे प्रार्थना करत होते की ते सगळं खोटं निघू दे. तिने सांगितलं होतं की ज्या वेळेला मी होते तेव्हा तो आदित्यला मारायचा, आता तू असशील आणि सईला मारेल तो. मी देवासमोर हे सगळं खोटं होऊ दे म्हणून प्रार्थना केली होती, पण नाही, तुम्ही तुमचा रंग दाखवलात. पप्पा पप्पा म्हणत ती तुमच्या जवळ येते आणि तुम्ही तिला झटकताय. सागर म्हणतो, मी तिला अजिबात झटकलेलं नाही आहे. मुक्ता सांगते, खबरदार जर का यापुढे माझ्या मुलीला मारण्याची हिंमत केलीत तर मी कोर्टामध्ये वगैरे नाही जाणार, मी इथल्या इथे न्यायनिवाडा करीन, तुमचा एक हात तोडून तुमच्या दुसऱ्या हातात देईन, खबरदार जर माझ्या मुलीवरती हात उगारलात तर. असं म्हणत साई आता सईची बाजू घेत सागरला झिडकारत मुक्ता त्याला चांगलाच अद्दल घडवते. मग मुक्ता रूममध्ये येते आणि सईला आपल्या जवळ घेते आणि म्हणते, सई बाळा तू झोपली नाहीस का? सई म्हणते, बाबा काय करताय? मुक्ता म्हणते, ते आहेत बाहेर, तू नको काळजी करूस, आज तुला मी एक छानपैकी गिफ्ट देणार आहे. यावरती सई म्हणते, काय मुक्ता ई? असं म्हटल्यावरती मुक्ता तिच्या केसामधून ते फूल काढून देते. त्यावेळेला सई म्हणते, मुक्ताई तू आज माझ्या जवळ झोप ना. मुक्ताई म्हणते, हो बाळा, आज मी तुझ्या जवळच झोपणार, हे तुझ्यासाठी छानपैकी गिफ्ट घे. त्यावरती सई म्हणते, माझ्यासाठी आणि गिफ्ट? मीच तुला गुलाब दिलंय नाही? यावरती मुक्ता म्हणते, तू सगळ्यांना एक मेमरी म्हणून हे गुलाब दिलंस ना, हे गुलाब तुझ्या ज्या वेळेला पुस्तकात ठेवशील ना त्यावेळेला ह्या आठवणी तुझ्या फॉरेवर राहतील. असं म्हटल्यावरती सई खूप खुश होते. ते गुलाब आपल्या हातात घेते आणि म्हणते, मुक्ताई हे गुलाब मी माझ्या पुस्तकात ठेवेन आणि ज्या वेळेला मला तुझी आठवण येईल मी हे गुलाब बघेन. यावरती मुक्ता म्हणते, माझी आठवण यायला मी कुठेही जाणार नाही आहे, कारण एक देवबाप्पांनी मुक्ताईसाठी सईला बनवले आणि सईसाठी मुक्ताईला. आपण मेड फॉर इच अदर आहोत, आपण फॉरेवर एकमेकांच्या सोबत राहणार आहोत. आठवणीचा काही प्रश्नच येत नाही आहे माऊ माझी, मी तुझ्यासाठी आहे, तू माझ्यासाठी. असं म्हणत मुक्ता आपल्या सईला कुशीत घेते आणि विचार करते, या सईला मी कुणाहीपासून वाचवण्यासाठी ढाल बनून उभी राहील असा विचार करते. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी मुक्ता वॉशरूममध्ये जाते, तिची अंघोळ चालू असते. तितक्यात सागर सईला पाहायला येतो. त्याला रात्रीच्या प्रकाराची गिल्ट वाटत असते. मग सागर येतो आणि आता ऊन येत असतं खिडकीमधून म्हणून पडदा बंद करतो आणि सईकडे प्रेमाने पाहतो, प्रेमाने पाहतो आणि तिच्या डोक्यावरून हात फिरवतो. त्याला रात्री घडलेल्या प्रकाराबद्दल खूप वाईट वाटत असतं. पुन्हा एकदा सईच्या गालावरचा तीळ त्याला दिसतो आणि सईने आत्तापर्यंत बाबा तुझ्यासाठी मी एस फॉर सागर अंगठी बनवले हे आठवतं आणि दुसऱ्या क्षणाला हर्षवर्धनचं वाक्य आठवतं. हे सगळं चालू असताना तिकडे मुक्ता येते आणि मुक्ता आता सागरला तिथून बाजूला करते आणि म्हणते, हिंमत कशी झाली परत सईच्या बाजूला यायची? तुम्हाला सांगितलंय ना मी की सईच्या आजूबाजूला फिरकू नका. यावरती सागर म्हणतो, तू नको मला सांगूस काय ते. मुक्ता म्हणते, मी तुम्हाला शेवटचं सांगते, दारू पिऊन सईच्या आजूबाजूला येण्याची जर हिंमत केलीत ना तर गाठ माझ्याशी आहे.
सागर म्हणतो, ती माझी मुलगी आहे, बाहेरच्या लोकांनी मला सांगायची गरज नाही आहे की माझ्या मुलीसोबत मी कसं वागायचं ते. असं म्हणत सागरसुद्धा मुक्ताला दम देतो आणि तिकडून रागारागात निघून जातो. जाताना दार आपटतो. मग त्या आवाजाने सईची झोपमोड होते. सई म्हणते, कोण आलं होतं, इतक्या जोरात दार कुणी वाजवलं? त्यावरती मुक्ता सांगते, कुणी नाही, चला आपल्याला स्कूलची तयारी करायची आहे ना, लवकर लवकर आपण आंघोळ करून घेऊया. मग आता सई आणि मुक्ता वॉशरूममध्ये सईचं उरकण्यासाठी जातात. त्यावेळेला सईला आता ब्रश करण्यासाठी मुक्ता देते आणि म्हणते, मनीमाऊ पटकन ब्रश करून घे बरं. असं म्हटल्यावरती आता इकडे सई सांगते, हे बघ तू पण ब्रश कर, तसंही माझ्या फेवरेट डेंटिस्टने सांगितलेलं आहे की दिवसातून दोनदा ब्रश करायचा. यावरती मुक्ता म्हणते, असं का, ही तुझी फेवरेट डेंटिस्ट मुक्ताई आहे का? यावरती सई म्हणते, तुला कसं कळलं, तू पण माझ्यासोबत ब्रश कर ना. मुक्ता आता तिला जवळ घेते आणि म्हणते, माझी सकाळी ब्रश काय आंघोळ पण झाले, पण ठीक आहे तुझ्यासाठी मी ब्रश करते. मग मुक्ता सुद्धा सईसोबत ब्रश करायला लागते. दोघीजणी तिथे उरकत असताना तितक्यात तिथे सागर येतो. सागरला ऑफिसला जायला उशीर होत असतो. तो सांगतो, उरकलं का, मला ऑफिसला जायचं आहे, मला लवकर वॉशरूमला पाहिजे रिकामं करून. यावरती मुक्ता सांगते, नाही, सईची क्लासची वेळ होत आहे, तिला उशीर होत आहे, त्यामुळे तिच्यासाठी आम्ही पटकन उरकून घेतोय, तुम्ही चला, ऑल जेंट्स बाहेर व्हा चला. असं म्हणत ती आता बोक्याला पण बाहेर पाठवते आणि सागरच्या तोंडावरती दार बंद करते. मग मात्र चिडलेला सागर रागारागात गोखल्यांच्या घरी निघून जातो अंघोळीसाठी. इकडे मुक्ता आणि सई हसायला लागतात आणि आता पुन्हा त्याचं उरकायला लागतात. सागर विचार करतो, ही बाई काही मला सोडायची नाही. तोपर्यंत गोखल्यांच्या घरी आता मात्र मयुरेशची आई आलेली असते आणि मयुरेशची आई म्हणते, म्हणजे लग्न तुम्ही अगदी थाटामाटात पार पाडलं, पण लग्नाला गालबोट लागलं हे मला समजलेलं आहे. यावरती आता मात्र नाटक करत मुद्दाम मयुरेशची आई म्हणते, हां म्हणजे लग्नामध्ये काय गोंधळ झाला हे आमच्या कानावरती आलं बरं. यावरती मिहिकाची आई म्हणते, हो तर, म्हणजे कसं आहे, प्रत्येक लग्नामध्ये काही ना काहीतरी गालबोट लागतंच की. म्हणजे या लग्नामध्ये नाही का, मयुरेश आणि मयुरीच्या लग्नामध्ये नाही का तुम्ही रुसून बसला होतात. आणि ती सांगते, अहो यांना न गुलाबाच्या पाकळ्या हव्या होत्या. यावरती शेजारीण म्हणते, पाकळ्या कशाला, नवरा नवरीवरती उधळायला का? यावरती मिहिकाची आई म्हणते, नाही नाही, यांना स्वतःवरतीच पाकळ्या उधळून घ्यायच्या होत्या, म्हणजे यांना यांची ग्रँड एंट्री हवी होती. यांना इकडे येत असताना आम्ही बायका चारी बाजूला उभ्या राहिलो आणि यांची एंट्री होत असताना त्यांच्यावरती फुलांच्या पाकळ्या उधळल्या, अशी ह्यांना एंट्री हवी होती. असं म्हणत आता मिहिकाची आई पूर्णपणे तिला आता खोदून खोदून बोलत असते. त्यावेळेला मयुरेशची आई म्हणते, हो का, अहो मी वरमाई होते, वरमाईचा मानच असतो तो, त्यावेळेला जर मी काही डिमांड केली तर काय झालं? आणि कसं आहे ना, लग्न काय, लग्न तर रजिस्टर पण होतं, मंदिरात पण दोन हार घालून होतं, पण थाटामाटात लग्नाची काही मजाच और असते. यावरती माधवी म्हणते, हो तर आम्ही ना सगळीच लग्न छान केली, मग ते मयुरीचं असो किंवा मुक्ताचं असो. असं म्हणत दोघीजणी बोलत असताना मयुरेशची आई म्हणते, काय मग जावई बापूंची आम्हाला काही ओळख वगैरे करून देणार की नाही? त्यावरती इकडे मिहिका येते. मिहिका आल्यावरती इकडे मयुरेशची आई म्हणते, हां ही मिहिका ना, ही सोशल मीडियावरती अगदी पूर्णपणे तिचा बोलबाला आहे हो, सोशल मीडियावरती फेमस आहे ही, असं म्हणत मयुरेशची आई मुद्दाम मिहिकाला टोमणा मारते. तितक्यात तिथे सागर येतो. सागर म्हणतो, खरं तर तुमचं वॉशरूम मी यूज करू का, कारण तुमची मुलगी आणि तिची मुलगी म्हणजेच माझी मुलगी या दोघींनी वॉशरूमवरती कब्जा केला आहे, त्यामुळे मला तुमचं वॉशरूम यूज करावं लागतंय. माधवी म्हणते, हो हो ने ना पुरू, याला ने ना तू वॉशरूममध्ये, असं म्हणत पुरुषोत्तमला ती आता सागरला वॉशरूमला न्यायला सांगते. तोपर्यंत इकडे मयुरेशची आई मुद्दाम आवाज करते. मग आता पुरुषोत्तम म्हणतो, हो हो द्या मी ओळख करून देतो, हे ना आमचे जावई बापू आणि या मयुरेश रावांची आई. मग नंतर आता सागर आंघोळीसाठी आल्यावरती इकडे माधवी खूप साऱ्या रंगाचे टॉवेल आणि खूप साऱ्या फ्लेवरचे किंवा खूप साऱ्या वासाचे साबण आणते आणि म्हणते, यातला तुम्ही कोणता यूज करता तो घ्या आणि यातला तुम्हाला कोणत्या रंगाचा टॉवेल आवडतो तो घ्या. यावरती सागर म्हणतो, नाही नाही इतके काही फॉर्मॅलिटीज करण्याची गरज नाही, मी माझा टॉवेल वगैरे घेऊन आलेलो आहे आणि साबण मला कोणताही चालतो. मग सागर जातो आंघोळीसाठी. त्यावेळेला पुरुषोत्तम म्हणतो, माधवी अगं काय हे वेगवेगळ्या रंगाचे साबण काय, वेगवेगळ्या रंगाचे टॉवेल काय? माधवी म्हणते, अहो ते कोणता वापरतात आपल्याला कसं कळणार, असं म्हणत माधवी आता बोलत असते. तोपर्यंत इकडे मयुरेशची आई म्हणते, हा मुक्ताने सागरला तर पूर्णपणे बदलूनच टाकलंय, म्हणजे मी याच्या आधी सागरला पाहिलं होतं किती चिडचिड चिडचिड करायचा, पण आत्ता तर तुमच्या मुक्ताने त्याची एकदम शेळीच करून टाकले. खरंच मुक्ता खूप हुशार आहे, आपल्या नवऱ्याला कशा पद्धतीमध्ये ताब्यात ठेवावं हे मुक्ताला चांगलंच कळतं बरं का. म्हणजे मयूर मयुरेशच्या बाबतीत तसं काही घडलं नाही, पण इकडे सागरराव पूर्णपणे बदलले. सागर आता आंघोळ करून बाहेर येतो. छानपैकी आंघोळ झालेली असते आणि तो मुक्ताच्या रूममध्ये वॉशरूममध्ये गेलेला असतो. बाहेर आल्यावरती मुक्ताचे मोठे मोठे फोटो बघत तो म्हणतो, झालं म्हणजे तिकडे घरी माझं वॉशरूम कब्जा करून बसले, इथे आलो तर इथे भिंतीवरती कब्जा, कुठेही गेलो तरी मला हिच्यापासून सुटका नाही हे मात्र शंभर टक्के, असं म्हणत सागर चिडलेला असतो. मुक्ताचा राग राग करत असतो, पण या रागात पण आता त्याचं प्रेम असतं हे मात्र अजूनही दोघांना पण समजलेलं नसतं. आता इकडे मुक्ता सईची तयारी करत असते. तयारी करून झाल्यावरती इकडे सागर वॉशरूममधून घरी जातो आणि तिकडून निघून ऑफिसला जातो. त्यावेळेला मुक्ताला फोन येतो, तिला खूप मोठा अवॉर्ड जाहीर झालेला असतो. तेच सांगण्यासाठी ती आता गोखल्यांच्या घरी येते आणि म्हणते, आई बाबा मला खूप मोठा अवॉर्ड जाहीर झाला आहे. मग पुरुषोत्तम म्हणतात, तू एक काम कर बरं, सागरला फोन करून ताबडतोब हे सांग, ते पण येतील ना मग अवॉर्ड फंक्शनला. असं म्हटल्यावरती मुक्ता सागरला ऑफिसला कॉल करते. ॲक्च्युली तिला कॉल करायचा नसतो, पण पुरुषोत्तमच्या सांगण्यावरून ती आता कॉल करते आणि सागरला सांगते, मला ना अवॉर्ड मिळाला आहे. सागर म्हणतो, मग काय करू? यावरती मुक्ता म्हणते, त्या ठिकाणी तुम्ही याल ना? सागर म्हणतो, मला वेळ नाही आहे, माझी खूप महत्त्वाची मीटिंग लाईनअप आहे.
यावरती मुक्ता नाटक करत म्हणते, अच्छा अच्छा, तुम्हाला पण आनंद झालाय का? तुम्ही पण वेळेत पोचताय का? या हं, मी तुमची वाट पाहते. सागर म्हणतो, तुम्ही काही डोक्यावरती पडलात का? आता पुरुषोत्तम आणि माधवी यांच्यासमोर मुक्ताची ॲक्टिंग चालू असते की सागर आणि ती तिच्यामध्ये सगळं नॉर्मल आहे. पण सागर काही अवॉर्ड फंक्शनला येणार नसतो आणि अवॉर्ड फंक्शनला एकटी मुक्ता, माधवी आणि आता पुरुषोत्तम हेच जाणार असतात. त्यामुळे आता मुक्ता आणि इकडे सागरमध्ये काही वाद आहेत हे दोघांच्या समोर आणून न देण्यासाठी दोघंजणं खोटं खोटं वागत असतात. पण ज्या वेळेला सागर अवॉर्ड फंक्शनला पोहोचणार नाही तेव्हा मात्र सत्य बाहेर येणार असतं.